श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण भोगी या सणाविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊयात. भोगी हा सण आला की संक्रांत आली असं मानलं जातं. हिंदू पंचांग आणि 2026च्या सणाच्या दिनदर्शिकेनुसार भोगी मंगळवार 13 जानेवारी 2026 रोजी हा सण साजरा केला जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार 14 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजून 13 मिनिटांनी भोगी संक्रांत सुरू होणार आहे. त्यानंतर सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे भोगी आणि मकर संक्रांत हे दोन्ही सण सलग 2 दिवस साजरे केले जातील. एक म्हण ग्रामीण भागात प्रचलित आहे, भोगी तो सदा रोगी, ज्याचा अर्थ असा की जो निसर्गाशी जोडून भोगीचा आनंद घेतो तो निरोगी राहतो. मात्र या दिवशी अन्नाला देवाचे रूप मानले जात असल्याने आहारात काही गोष्टींचा समावेश करणे अत्यंत शुभ असते, तर काही गोष्टी टाळणे अनिवार्य असते. यंदा 13 जानेवारी 2026 रोजी भोगी साजरी होत आहे. शास्त्रानुसार आणि परंपरेनुसार या दिवशी मुळा आणि सोयाबीन या दोन गोष्टी खाणे किंवा वापरणे अत्यंत वर्ज्य मानले जाते. मागील धार्मिक आणि आरोग्यदायी कारणे काय आहेत ते जाणून घेऊयात. मुळा. धार्मिक शास्त्रानुसार विशेषतः एकादशी, संक्रांत आणि भोगीच्या काळात मुळा खाणे निषिद्ध मानले जाते. मुळा हा जमिनीच्या आत वाढणारा कंद असून काही पुराणकथांमध्ये त्याला असुर मानले गेले आहे. असे मानले जाते की भोगीच्या पवित्र दिवशी मुळा खाल्ल्याने व्यक्तीच्या बुद्धीवर परिणाम होतो आणि घरात नकारात्मकता ऊर्जा येते. त्यामुळे कुटुंबातील सुखशांती भंग होऊन आर्थिक संकटांचा सामना करू शकतो. सोयाबीन आणि तामसिक भोजन. सोयाबीन हे जड अन्न मानले जाते. भोगीचा सण हा सज्जाद म्हणजे सात्विक आहार घेण्याचा दिवस असतो. सोयाबीन किंवा त्यापासून बनवलेले तेल या दिवशी वापरणे टाळावे, कारण ते शनीच्या प्रभावाखाली येते असे काही ज्योतिष मानतात. या दिवशी केवळ तीळ आणि पारंपरिक धान्यांचा वापर करावा. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीनच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.